राजकारणात कधी कोण कोणाच्या बाजूने उभं राहील हे सांगणं म्हणजे समुद्राच्या लाटांची दिशा ओळखण्यासारखं आहे. क्षणात बदलणारं पण नेहमीच काहीतरी सांगणारं. पुण्यात सध्या अशीच एक राजकीय लाट उसळली आहे आणि तिच्या मध्यभागी आहेत ravindra dhangekar. एकेकाळचा काँग्रेसचा चेहरा, नंतर शिंदेंच्या शिवसेनेचा भाग आणि आता पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी. पण यावेळी प्रश्न त्यांच्या वक्तव्यांचा नाहीये, तर त्यांच्या मागे असलेल्या अदृश्य हाताचा आहे. काहींना वाटतं धंगेकर स्वतःच्या मर्जीने बोलतात, तर काहींचं मत आहे नाही, सध्या या सगळ्या मागं एक मास्टर माइंड आहे. मग खरोखरच धंगेकरांच्या प्रत्येक हालचालींमागं नेमकं कोणाचा किंवा कोणत्या नेत्याचा डाव लपलाय का, की हे सगळं एक स्वतंत्र राजकीय बंड आहे? हाच आजचा मोठा प्रश्न उभा राहिलाय आणि त्याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पुण्याचं राजकारण म्हणजे नेहमीच अनपेक्षित वळणांनी भरलेलं आणि सध्या या वादळाच्या मध्यभागी पुन्हा एकदा उभं राहतं एक नाव, ravindra dhangekar. कसब्याच्या पोटनिवडणुकीपासून चर्चेत आलेलं हे नाव आता पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पण यावेळी कारणं वेगळी आहेत. राजकारणात शांतता कधीच कायम नसते, ती फक्त पुढच्या संघर्षापूर्वीचा क्षण असतो आणि धंगेकरांच्या बाबतीतही नेमकं तेच झालं. कसब्याच्या विजयानंतर त्यांनी काँग्रेसचं प्रतिनिधित्व करताना राजकीय समीकरणं बदलली होती, पण तो काळ जास्त वेळ टिकला नाही. त्यानंतर निवडणुकीतला पराभव, त्यानंतरची निराशा आणि मग पक्षांतर, यामध्ये धंगेकरांच्या बातम्या फिरत राहिल्या. अखेर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश म्हणजे धंगेकरांच्या आयुष्यातला राजकीय टर्निंग पॉइंट ठरला. परंतु प्रवेशानंतर काही दिवस ते पूर्णपणे शांत झाले, माध्यमांपासून, चर्चांपासून, वादांपासून दूर झाले. पण आता पुन्हा ते सक्रिय झालेत आणि यावेळी त्यांच्या वक्तव्यांनी पुण्यातील शिवसेनेच्या वर्तुळात प्रचंड हालचाल निर्माण केली आहे. गौतमी पाटील प्रकरणात चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका करून त्यांनी पुन्हा एकदा आपलं अस्तित्व दाखवून दिलं. त्या टीकेनंतर लगेचच बातम्या येऊ लागल्या की एकनाथ शिंदेंनी स्वतः धंगेकरांना समज दिली, दंगा नको असं सांगितलं. पण या समजेचा काहीच परिणाम झालेला दिसला नाही, कारण धंगेकरांनी चंद्रकांत दादांनंतर मुरलीधर मोहोळ यांच्यावरही टीकांचा जोरदार मारा सुरू ठेवला. म्हणजेच त्यांनी स्पष्ट संदेश दिला की मी माझ्या पद्धतीनेच बोलेन. आणि इथेच हा खेळ अजूनच रंगतोय, कारण आता दोन शक्यता स्पष्ट दिसतायत. पहिली म्हणजे एकनाथ शिंदेंनी जरी माध्यमांसमोर धंगेकरांना समज दिली असं दाखवलं असलं तरी अंतर्गत स्तरावर कदाचित ते त्यांना मूक पाठिंबा देत असावेत, कारण पुण्यात शिवसेनेची संघटना अजूनही मर्यादित प्रभावात आहे. भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या तोडीस तोड उभं राहण्यासाठी शिंदेंना एखाद्या स्थानिक लोकप्रिय, धारदार आणि मीडिया फ्रेंडली चेहऱ्याची गरज आहे आणि धंगेकर नेमकं तेच करतायत. त्यांचं नाव, त्यांचा स्वभाव, त्यांचा धाडसी बोलण्याचा अंदाज हे सगळं माध्यमांना हवं हवंसं वाटणार आहे आणि त्यामुळेच धंगेकरांभोवती निर्माण झालेली वादाची वलय प्रत्यक्षात शिंदे गटासाठी राजकीय रणनीतीचा भाग असू शकतात.
दुसरी शक्यता म्हणजे शिंदेंच्या गटातल्या काहींना धंगेकर हे अनियंत्रित तोप वाटतात, कारण एका बाजूला पक्ष शिस्तीचं राजकारण टिकवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला धंगेकर माध्यमांमधून थेट भाजप नेत्यांवर प्रहार करत आहेत. त्या विरोधाभासामुळे पक्षात तणाव निर्माण झालेला दिसतो. काही जण तर म्हणतात की शिंदे धंगेकरांना पक्षातून बाहेर काढणार अशी चर्चा होती, पण अजून तरी तसं काहीच झालेलं नाहीये. म्हणजेच शिस्त आणि राजकीय उपयोगिता या दोन गोष्टींच्या ताणात शिंदे सध्या संतुलन साधतायत. यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धंगेकरांनी सोशल मीडियावरून शिवसेनेचं चिन्ह काढलं. काही ठिकाणी मी स्वतंत्र आहे असा सूर लावला तरी पक्षाने त्यांच्यावर एकही अधिकृत कारवाई केलेली नाहीये. हेच शंकेचं बीज आहे, कारण जर खरोखरच पक्ष नाराज असता तर एका क्षणात निलंबनाचं पत्र गेलं असतं, पण असं न होता पक्ष शांत राहतोय. म्हणजेच कदाचित शिंदेंना आतून माहिती आहे की धंगेकरांमुळे पुण्यातील राजकीय समीकरणं बदलू शकतात, विशेष करून स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर. खरं तर पुण्यातील राजकीय नकाशा नेहमीच गुंतागुंतीचा राहिलाय. इथं विचारसरणीपेक्षा व्यक्तिमत्व महत्त्वाचं ठरतं आणि म्हणूनच ravindra dhangekar हे नाव शिंदेंच्या दृष्टीने सोन्याचं शस्त्र ठरू शकतं. थोडं धोकादायक असलं तरी अत्यंत प्रभावी. त्यांच्या आक्रमक शैलीमुळे माध्यमांचं लक्ष तिकडे खेचलं जातं, विरोधकांची बचावात्मक भूमिका तयार होते आणि त्याचवेळी पक्षाचं नाव चर्चेत राहतं. म्हणूनच प्रश्न असा निर्माण होतो की धंगेकरांच्या मागे खरा मास्टरमाइंड एकनाथ शिंदेच आहेत का? आणि कदाचित याचं उत्तर होय असू शकतं, कारण राजकारणात संघर्ष हा प्रसिद्धीचा सर्वात सोपा मार्ग असतो आणि शिंदे हे अनुभवी खेळाडू आहेत. त्यांना माहिती आहे की काही वाद कधी शांत करायचे आणि काही वाद स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी जिवंत ठेवायचे. आज पुण्यात धंगेकर पुन्हा चर्चेत आहेत, पण यावेळी फक्त त्यांच्या विधानांमुळे नाही तर त्यांच्या मागच्या अदृश्य रणनीतीमुळे. आणि ही रणनीती जर एकनाथ शिंदेंच्या मान्यतेने चालत असेल तर हे फक्त राजकीय खेळ नाहीये, तर एक नियोजित राजकीय प्रयोगशाळा आहे, जिथं धंगेकर हे फ्रंट फेस आहेत आणि एकनाथ शिंदे त्यामागचे मास्टरमाइंड. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? भाजपची ताकद कमी करण्यासाठी किंवा भाजपच्या नेत्यांना डॅमेज करण्यासाठी खरंच एकनाथ शिंदेच धंगेकरांना पाठिंबा देत असतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.